जय महाराष्ट्र मित्रांनो. मित्रांनो, होम लोन संदर्भात एक मोठी अपडेट समोर आली आहे. तुम्ही होम लोन घेण्याचा विचार करताय किंवा घेण्याचा विचार करत आहात तर हा व्हिडिओ तुम्हाला आनंद देणारा ठरणार आहे. भारतीय रिझर्व्ह बँकेकडून शुक्रवारी रेपो रेट निश्चित केले जाणार आहेत. लोन घेणारे ग्राहक दीर्घकाळापासून त्यांचा ई एम आय कमी होण्याची वाट पाहत आहेत. आता त्यांची प्रतीक्षा संपणार आहे. तर मित्रांनो, याविषयीची सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या चलनविषयक धोरण समितीमध्ये रेपो दर कपातीची घोषणा केली जाऊ शकते. यासह गृहकर्ज ई एम आय देखील सुमारे पाच वर्षांमध्ये प्रथमच कमी होऊ शकतो. आर बी आयचे नवे गव्हर्नर संजय मल्होत्रा यांच्या अध्यक्षतेखाली चलनविषयक धोरण समितीचा पहिला निर्णय शुक्रवारी सकाळी घेतला जाणार आहे. जर आर बी आयने रेपो रेटमध्ये अनुमानित पंचवीस बेसिस पॉइंट्समध्ये कपात करू शकते. त्यामुळे ग्राहकांना मोठा दिलासा मिळू शकतो, कारण गेल्या दोन वर्षांपासून मध्यवर्ती बँकेने रेपो दर स्थिर ठेवला आहे. नुकत्याच सादर झालेल्या केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार पंचवीसमध्ये सादर करण्यात आलेल्या नवीन कर प्रणाली अंतर्गत कर सवलतीसह सरकारच्या घसरत्या महागाई आणि वाढ समर्थक उपाययोजनांद्वारे हे पाऊल उचलले गेले आहे. रेपो रेट रिझर्व्ह बँकेकडून व्यावसायिक बँका किती दराने कर्ज घेतात हे ठरवतो आणि त्याचा थेट कर्जदारांवर परिणाम होत असतो. रेपो दरांमध्ये कपात केल्याने सामान्यतः कर्ज घेण्याच्या खर्चात घट होत असते. किरकोळ आणि कॉर्पोरेट कर्जदारांना फायदा होत असतो. वापराला चालना देण्यासाठी सरकारने बारा लाख रुपयांपर्यंतच्या उत्पन्नावर कर सवलत जाहीर केली आहे. जर रेपो रेटमध्ये कपात झाली तर बाजारात आनंदाचं वातावरण असेल. ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये ग्राहक किंमत निर्देशांक म्हणजेच सी पी आय महागाई दर हा सहा पॉईंट दोन टक्केवरून डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये पाच पॉईंट दोन टक्क्यांपर्यंत येऊन घसरला होता. महागाई कमी होत आहे. जर महागाई आटोक्यात राहिली तर आणखी दर कपात होऊ शकते. रेपो रेट कपातीमुळे कर्जदारांना दिलासा मिळणार आहे. विशेष करून फ्लोटिंग रेट होम लोन, वैयक्तिक कर्ज आणि व्यावसायिक कर्ज घेणाऱ्या ग्राहकांना याचा फायदाच होणार आहे. बँका ग्राहकांना किती लाभ देतात हे पतमागणी, ठेवींची वाढ आणि एकूण तरलता परिस्थिती यासारख्या घटकांवर अवलंबून असते. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला Subscribe करून घ्या. धन्यवाद.